पुसदच्या पत्रकारितेला धक्का, दिनेश खांडेकर यांचं निधन. दैनिक पब्लिक पोस्टचे पुसद प्रतिनिधी काळाच्या पडद्याआड. सामाजिक प्रबोधनाचा आवाज हरपला, दिनेश खांडेकर यांची अखेरची विश्रांती. दीर्घ आजाराशी झुंज अपयशी, खांडेकर यांचं सकाळी निधन. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता दिनेश खांडेकर यांचे निधन, पुसद शोकसागरात. संभाजीनगर पुसद येथील खांडेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर. रिपाइं आठवले गट पदाधिकाऱ्याचे निधन, राजकीय वर्तुळात हळहळ. प्रबोधन पर्व समितीचे उपाध्यक्ष काळाच्या पडद्याआड. स्पष्टवक्ते पत्रकार हरपला, पुसदच्या सामाजिक चळवळीला मोठी हानी. आज दुपारी मोक्षधाम पुसद येथे अंत्यविधी, सर्व स्तरातून श्रद्धांजली. दिनेश खांडेकर यांचं निधन, पत्रकारिता व समाजकारणात शोककळा. पुसदचे पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते दिनेश खांडेकर यांचं निधन. पुसद तालुक्यातील पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले दैनिक पब्लिक पोस्ट वृत्तपत्राचे पुसद तालुका प्रतिनिधी, प्रबोधन पर्व आयोजन समिती पुसदचे उपाध्यक्ष तसेच Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी दिनेश खांडेकर, राहणार संभाजीनगर पुसद यांचे आज सकाळी सुमारे अकरा वाजता दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने पुसद शहरातील पत्रकार, सामाजिक व राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त होत असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. स्पष्ट वक्तेपणा, सामाजिक प्रबोधन आणि वंचितांच्या प्रश्नाबाबत सातत्याने आवाज उठवणारे व्यक्तिमत्व म्हणून खांडेकर यांची ओळख होती. त्यांचा अंत्यविधी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता संभाजीनगर पुसद येथून मोक्षधाम पुसद येथे होणार आहे. खांडेकर कुटुंबावर कोसळलेल्या या दुःखात सर्व समाज बांधव सहभागी असून निसर्गाने त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती द्यावी अशी भावना व्यक्त केली जाते. भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी कृष्णा तोडके, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.